घाटमाथा परिसर आणि उजनी धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळं उजनी धरणात येणारी जी आवक होती ती हळूहळू कमी होत आहे. आज शुक्रवार 30 मे 2025 आजची उजनीची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शुक्रवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 74.65 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 10.98 TMC आहे. सध्या उजनी धरणात 9814 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत यात घट झाली आहे. काल सायंकाळी 12,118 क्युसेकने पाणी जमा होत होते. सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 20.50% भरलं आहे.